नमस्कार मंडळी, मी रेणुका. तर आज मी तुमच्यासाठी एक अशी गोड रेसिपी घेऊन आलेली आहे जी तुमचं मन नक्कीच जिंकेल. खूप स्वादिष्ट बनते आणि खूप कमी साहित्याने तयार होते. फक्त दहा मिनिटाची रेसिपी आहे. तुम्ही घरच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. खूप मजेशीर रेसिपी आहे. बनवण्याची पद्धत पण अगदी सोपी आहे आणि तुम्ही ही साठवूनही ठेवू शकता, बिलकुलही खराब होणार नाही. चहासोबत खायचं असेल किंवा थोडी भूक भागवायची असेल तर तुम्ही ही गोड रेसिपी घरच्या घरी बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या गोड रेसिपीला. तर ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. तर हवं असल्यास तुम्ही येथे कोणतंही भांडं या कढईचा पण वापर करू शकता. सर्वात आधी या कढईमध्ये आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे. तर मी ते फक्त एक कप पाण्याचं मोजमाप सांगत आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे दुसरी कोणतीही वाटी या कपचा वापर करू शकता. तर त्याच आधारावरती सगळं मोजमाप करायचं आहे, त्यामुळे तुमची जी गोड पदार्थाची रेसिपी आहे ती छान बनेल. मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तूप. तर हवं असल्यास तुम्ही ते कुकिंग ऑइलचा पण वापर करू शकता. मग यात घालायचं आहे आपल्याला एक चमचा साखर आणि यात घालायचं आहे आपल्याला चिमूटभर मीठ. मग हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती आणि एक चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला हे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर एक उकळी आल्यानंतर आपण यात इतर गोष्टी घालणार आहोत. तोपर्यंत जी साखर आणि मीठ घातलंय ते चांगलं मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पाण्यामध्ये नीट विरघळेल. तर तुम्ही इथे पाहू शकता पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. मग यात घालायचं आहे आपल्याला एक कप बारीक रवा. तर तुम्ही ते मध्यम रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर यात घालायचं आहे आपल्याला अर्धा कप मैदा. तर तुम्ही ते मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता किंवा तुम्ही ते बेसनचा पण वापर करू शकता. तर जशी तुम्हाला ही रेसिपी आवडेल तुम्ही तशी ही रेसिपी बनवू शकता. तर आता हे मिश्रण आपल्याला गॅस मीडियम आचेवर ठेवून घटसर असं शिजवून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनिटापर्यंत हे नीट शिजतंय. तर ही जी रेसिपी आहे खूपच छान आहे, खूप स्वादिष्ट होते. मुलांनाही जी रेसिपी आहे ती फारच आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. दोन तीन मिनिटात हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजेल आणि रवा आणि मैद्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर आता इथे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घटसर झालेलं आहे, शिजलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला एका बाउलमध्ये नाहीतर प्लेटमध्ये काढायचं आहे आणि पूर्णपणे हे जे मिश्रण आहे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे आहे. हे मिश्रण आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. मग यात घालायचं आहे आपल्याला चिमूटभर खाण्याचा सोडा. त्यामुळे हा जो पदार्थ आहे आतून मऊ होईल आणि खाण्यात खूपच छान लागेल. जसं तुम्ही एक घास तोंडात घालाल तसं तो लगेच विरघळेल. मग यात घालायचे आहे आपल्याला दोन चमचे साखरेची पावडर. तर मी ती मोठी जी साखर असते ती मिक्सरच्या भांड्याला लावून त्याची एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. तर गोडीसाठी आपण इथे साखरेची पावडर वापरत आहे. तर हवं असल्यास तुम्ही ही साखर चाळणीने चाळून पण घेऊ शकता आणि साखरेच्या पावडरच्या जागी तुम्ही इथे मोठी साखर पण वापरू शकता. तर मी ती या मिश्रणामध्ये थोडी जाडसर पण साखर वापरणार आहे.
दोन प्रकारची साखर वापरल्यामुळे या रेसिपीला चव जी आहे ती खूपच मजेशीर येईल. तर त्यासाठी आपल्याला एक चमचा भरून मोठी साखर घालायची आहे. तर त्यामुळे जेव्हा ही रेसिपी तयार होईल तेव्हा साखरेचे जे दाणे आहेत ते थोडेसे दिसून येतात, त्यामुळे मुलांना खूपच आवडते आणि जे कोणी खाईल त्यालाही खूपच खाताना मजा येईल. तर दोन चमचे मी इथे पुरलेली साखर टाकलेली आहे आणि एक चमचा मोठी साखर वापरलेली आहे. तर हे तुम्हाला पुन्हा सांगतोय म्हणजे काहीही चुकू नये आणि तुमची रेसिपी जी आहे ती छान होईल. तर हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तर जसे आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे व्यवस्थित स्मॅश करून मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तर मी ते हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि एकजीव झालेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे आता आपल्याला दहा मिनिटांसाठी असेच रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता या मिश्रणामध्ये आपल्याला काहीही घालण्याची गरज नाही. तर हवं असल्यास तुम्ही इथे बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, नाही तर तुम्ही इथे शेंगदाण्याची पावडर पण वापरू शकता. अगर तुम्ही या मिश्रणामध्ये ड्रायफ्रूट्स वापरत असाल तर ते अगदी बारीक पावडर करूनच वापरा. थोडे मोठे ठेवलात तर ते तेलात मिक्स होऊन निघून जातील. याकडे खास लक्ष द्या. हा सगळा प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक गोड भन्नाट अशी रेसिपी तयार होईल. हे मिश्रण व्यवस्थित रेस्ट झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल नाही तर तूप लावून घ्यायचं आहे आणि लहान लहान लोण्याच्या तुकड्याप्रमाणे तोडायचं आहे आणि बिस्किटासारखा आकार द्यायचा आहे. तर मी ते चौकोनी आकारमध्ये ही रेसिपी बनवत आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते कोणताही आकार देऊ शकता. तर तुम्ही ही रेसिपी त्रिकोणी शेपमध्येही तयार करू शकता, तर ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. जे तुमच्या मुलांना सगळ्यात जास्त आवडतं तीच शेप तुम्ही इथे देऊ शकता. तर मी ते चौकोनी शेपमध्ये ही रेसिपी बनवलेली आहे, कारण चौकोनी शेपमध्ये ते लवकर बनतात आणि आपला वेळही वाचतो आणि ते फ्राय करतानाही सुद्धा छान फ्राय होतात. तर फक्त दोन मिनिटात हे जे सगळे पीस आहेत ते तयार होतील. तर इथे बघा मी इथे सगळे पीसेस तयार केलेले आहेत. त्यानंतर आता आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी आधीच कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर सर्वात आधी यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तूप. तर मी हे जे पीसेस आहेत ते फ्राय करण्यासाठी ते तुपाचा वापर करत आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे कुकिंग ऑइल पण वापरू शकता. तर या कढईमध्ये सर्वात आधी चार चमचे तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ही रेसिपी फ्राय करताय तेव्हा तुपाचं तापमान जे आहे ते जास्त ठेवायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. आधी तुपाचं तापमान पूर्णपणे जास्त करायचं आहे आणि नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. तर आपल्याला लो करायची गरज नाही. आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवली तर हे जे पीसेस आहेत तिथं तिथं पसरायला लागतात आणि तुटतात.
आणि तुम्ही ते पलटताना लक्षात ठेवायचं, म्हणजे जसं तुम्ही तेलात घालता ते लगेच पलटवायचं नाही. आणि लगेच तुम्ही अगर हे पीसेस पलटवलं तर त्यावर क्रॅच येतात आणि ते तुटायला लागतात. त्यामुळे किमान एक ते अडीच मिनटं मीडियम आचेवरती एकाच बाजूने हे फ्राय करायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने उलटून फ्राय करायचे आहेत. तेव्हा हे जे पीसेस आहेत ते चांगले फ्राय होईल, जास्त वेळ लागणार नाही आणि जेव्हा नीट फ्राय होईल तेव्हा तुमची गोड पदार्थाची जी रेसिपी आहे ती तयार होईल. तर लक्षात ठेवा मंडळी, मी जे सगळं सांगितलेलं आहे सगळं मोजमाप अगदी परफेक्ट असं असावं आणि जे मी फ्राय करताना काही खास खबरदारी सांगितलेल्या आहेत त्या लक्षात घेऊनच तुम्ही हे गोड घरच्या घरी पदार्थ बनवू शकता. अगदी सोपा मार्ग आहे. या पद्धतीने तुम्ही हे गोड घरच्या घरी बनवू शकता. खूपच स्वादिष्ट बनतो. फ्राय करताना लक्षात ठेवा की तुपाचं तापमान जे आहे ते आधी जास्त करायचं, मग गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम करायची आणि नंतर हे पीसेस आपल्याला फ्राय करायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त ठेवली आणि तुपाचं जे तापमान आहे ते कमी ठेवलं तर लक्षात ठेवा तेलात ते लगेच पसरायला सुरुवात होतात. त्यामुळे या गोष्टींचा नीट विचार करूनच तुम्ही हे जे गोड पदार्थ आहे ते तयार केलात तर तुमचा गोड अगदी परफेक्ट बनेल आणि कधी खराब होणार नाही आणि तेलात पसरूनही जाणार नाही आणि तुमची ही जी रेसिपी आहे ती फारच छान होईल. तर जर तुम्हाला ही आजची माझी गोडाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची मित्रमंडळी असो या नातेवाईक तर माझी ही आजची गोड पदार्थाची रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत रेसिपी एन्जॉय करा, खात राहा, मस्त राहा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद.